ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
अशोक चौक ते साईबाबा चौक दरम्यान रस्त्याची दुरावस्था झाल्याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने डॉक्टर गोवर्धन सुंचू यांच्या नेतृत्वाखाली व अशोक चौक परिसरातील नागरिकांनी एकत्र येऊन सोलापूर महानगरपालिकेचा निषेध करत आंदोलन केले. त्वरित अशोक चौक ते साईबाबा चौकापर्यंत रस्ता बनवावा, अन्यथा याचे परिवर्तन उग्र आंदोलनात होईल, असा इशारा राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने देण्यात आला. यावेळी सतीश दासरी, बालाजी बुधाराम, तिमप्पा मातगुंडी, सोमनाथ कनकी, विष्णू गुंडेटी, दामोदर एलदी, सतीश गोरंटला, नरसिंह संगा, रमेश शेरला, मोहन आडम, हरी धोत्रीकर तसेच या भागातील नागरिक उपस्थित होते.
अशोक चौक ते साईबाबा चौक रस्ता गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी रस्ता झालेली नाही आहे. या रस्ता नसल्यामुळे या रस्त्यावर अनेक खड्डे झालेले आहेत. गेल्या 20 ते 25 वर्षापासून या ठिकाणी रस्ता झालेला नाही. अनेक वेळा अनेक पावसाळ्यामध्ये खड्डेमय झालेले आहेत, परंतु या ठिकाणी सोलापूर महानगरपालिकेचा कधीही लक्ष गेलेलं नाही. या विभागीय झोन कार्यालयाचं सुद्धा लक्ष गेलेलं नाही आहे. अनेक वेळा निवेदनं देऊन देखील या ठिकाणी रस्ता खड्डेमय झालेले आहेत आणि या ठिकाणी रस्ता त्वरित बनवण्यात यावा असा आमचा आग्रह मागणी आहे. आणि या ठिकाणी या नागरिकांच्या वतीने सोलापूर महानगरपालिकेचा निषेध करीत आहोत. लवकरात लवकर या ठिकाणी अशोक चौक ते साईबाबा चौकावर रस्ता झाला पाहिजे, अन्यथा राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने उग्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल. या ठिकाणी अनेक नगरसेवक निवडून गेले, कोणी या ठिकाणी लक्ष देऊन रस्ता केलेला नाही आहे. लोकप्रतिनिधी कोणीही लक्ष दिलेलं नाही आहे. म्हणून आम्ही महानगरपालिकेचा निषेध करीत आहोत आणि महानगर आयुक्तांना आणखीन देखील आम्ही राष्ट्रवादी कामगार सेलच्या विनंती करीत आहोत, येत्या 8 ते 15 दिवसात अशोक चौक ते साईबाबा चौक त्वरित रस्ता बनवा, अन्यथा राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने उग्र आंदोलन छेडण्यात येईल. जय हिंद, जय राष्ट्रवादी, जय महाराष्ट्र.